मनीष बेटा ये ना. रिंकू, तू आरती उतरायला लागते काय की बाळाची आरती करायला लागते? सांग ना तू. चलली पुढे. ये रे मनीष, आण बाळाले.
मनीष पाहिलं, अजून घरात पाय टाकला नाही तुमच्या आईनं. बोलणं बी चालू करून दिलं. माझी आरती उतरत नाही, तुमची आरती उतरते तुमची आई. उतरा चांगली आरती.
रिंकू शांत राह, बाळाले घे तू. मनीष बेटा तसंच थांब, पाळून टाकशील लेकराले. सरक रिंकू तू. माझ्या नातू घरी आला किती दिवसापासून. मनीष उभं धर त्याला, उभं धर. ठीक आहे आई. आई ओ आरती आता.
बापरे, म्हणजे घरांनी येत बी नाही. लावली बी मामा कटकट कटकट चालू. महिनाभर तर घरीच नव्हती मी.
चल मनीष, चल बाळाला घेऊन चल घरात.
आई काय झालं तुम्हाला? अशा कोण वागून राहिले तुम्ही माझ्यासोबत?
रिंकू माय नातू घरी आला बरं. आता तू आमच्या मागं कटकट नको बरं. तू सुखान समाधानानं लेकराचं स्वागत करू दे. सरक तिथून. तुझे सासरे गेले पेढे आणण्यासाठी, आता कार्यक्रम तर करायला लागते. तू कटकट नको लावू बाई मागं. मनीष बेटा आण आण त्याला घरात.
मनीष तुम्ही मुक्की झाले काय? तुम्ही बोलून कोण नाही राहिले? तुमची आई एवढ्या मिठ्ठू सारखे बोलून राहिली, तुमचं तोंड शिवेल जसं काही. कोण बोलून नाही राहिले तुम्ही?
रिंकू शांत राही ना. कोण अशी करून राहिली तू? पहिले आईच्या जीवावर आली होती, अचानक बोलून घेतलं मला तू. 2 महिने राहतो, 3 महिने राहतो, एका महिन्याने कोणती बाई घरी येते का डिलिव्हरीची? आईच्या ऐकून कामं होतात काय करणं आता? तूच सांग रिंकू.
तुम्हाला माहिती आहे काय मामा का किती कटकट कटकट होती माझ्या आईच्या घरी? तर मी काय मुद्दामून आली काय मग? एवढं आहे तर बाई सांगून द्या तुम्ही माझ्यासाठी. तुमच्या आईले नका करू देऊ, माझ्या आईले नका करू देऊ.
रिंकू आपण काही ना काही रस्ता काढू, चल घरात चल.
वारे वा, मयाच पोरग, मयाच नवरा, मयाच सगळं. भले स्वतः हक करून राहिली माई सासू.
रिंकू हे काय बोलून राहिली तू? हक्काचे विषय करू नको रिंकू तू, आणि माझ्या जीवावर आणू नको. तुला माहित आहे चांगलं, मयाच पोरगा, मईच आई, मयच घर, मयच दार, सगळं मयच, आणि तू येऊन ठसन करून राहिली.
मनीष काय झालं मनीष तुम्हाला? घरी आला त्यापासून बदललेच तुम्ही?
तू घरात चल पहिले, घरात चल तू, दारात भांडण नको करू.
ओ माई बाई, नवराही बदलून राहिला? नाही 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 नाही, रिंकू म्हणतात म्हणा मला. आहे माझ्या अंगाने ताकद नाही, कोणा केलं ना माया स्वतःच स्वतः करीन मी. माई काळजी नाही, डिलिव्हरीची बाई आहो मी की काही नाताला घेतलं आणि पळाली घरांदी.
रिंकू आली काय?
आली आली. रिंकू पहिलपासून तू कडक राहशील तर जमीन, नाही तर हे मायले का तर शिकवतीन. आणला काय चहा सविता? एक मिनिट कधी लेट नाही झाला पाहिजे, लक्षात ठेवतो. आली आली, लयच मस्ती आली होती, मस्ती आली. पाहिलं कशी मस्ती मुरवत होती मी.
आई घे आईच्या. आई सांगा ना स्वयंपाक काय बनवू? पोळ्या करतो मी, भाजी सांगा मला तुम्ही काय बनवा लागते. आता डबल डबल विचाराचं काम करू नको तू. जो भाजीपाला आहे घरांनी त्याच्यातलीच भाजी बनव. लक्षात ठेव तू, 7 वाजायच्या अंदर चहा आलाच पाहिजे मला. ठीक आहे आई, ठीक आहे. काय झालं माझ्या सासूले? आता मला बोलता बी येत नाही बरोबर, बोललं की ठोकलं. आई नाश्ता बनवू का तुमच्यासाठी मी? भूक लागली असेल ना तुम्हाला? जोऱ्यानं बोलू बोलू तुम्हाला सांगतो आई, लई एनर्जी लागते बरं जोऱ्यानं बोललं की. स्वयंपाक खोलीन दे आवाज आला मला. बनव नाश्ता बनव, पोहे बनव, कांदा पोहे. ठीक आहे आई, आता आणतो कांदा पोहे. सविता तू इथं खैर नाही आता. डॉक्टर बसून राहिली होती. सासू म्हणजे तिले असंच वाटे. सासू जेवढी चांगली आहे म्हणा तेवढी चांगली बी आहे. तुला सासूपणा दाखवला नाही ना आज लोक बाई, म्हणून तू डोक्यावर बसली. आता दाखवतो तुला सासूपणा. सासू कायले म्हणतात आता समजीन तुले. चिंते कुठे गेलता रे चिंते बॅग घेऊन? आई तुमची कटकट कटकट चालू होते ना घरांनी. मित्राच्या घरी गेलतो मी अभ्यास करायसाठी. पेपर नाहीत का माया आता? तुला काय वाटते सुट्टी नाही आलो काय मी? आई पेपरात नाही आता 15 दिवसानं, म्हणून मी घरी अभ्यास करायसाठी आलो. ठीक आहे चिंते, जाय नाश्ता कर. वहिनी कांदा पोहे बनवून राहिली. बाबा कुठे गेली आई? काही ते बापाच नाव काढू नको, हाकललं घराच्या बहीण गेली असतील बहीणच्या घरी. टोली घेऊ दे चांगले. जाय नाश्ता करतो, चहा बिस्किट पे. बरं झालं नाही घराच्या बहिरा यायची तर जरा कटकट कटकट करून माझ्या तर काही अभ्यासही झाला नसता. नाही नाही शकुनाबाई, मला लय रागून राहिला, लय रागून राहिला शांतीचा. आज लोक शांतीनं असं नाही केलं, नवऱ्याला हाकलून दिलं घराच्या बाहेर, मला घरात नाही येऊ दिलं. शकुनाबाई तुले नाही येऊ दिलं ना मला नाही येऊ दिलं. शांती त्या चांगला नाही केलं शांती, नवऱ्याला घराच्या बाहेर काढून त्या चांगला नाही केलं शांती.
आता काय बोलतो शांताराम, किती फळफळ फळफळ करून काय फायदा आहे काय आता? तुला कितीदा सांगू मी, बायकोले डोक्यावर बसू नको, बायकोले डोक्यावर बसू नको. ते आता बापा सगळे राजच देऊन दिली तिच्या हाती. शांती शांती शांती, तिच्या अवतीभोवती गरगर फिरस ना तू. मला बोलता नाही काही. जे करीन ते शांती करीन, जे करीन ते शांती करीन. पोरगा बी, सून बी, अन तू बी. काय शिकून राहिला तू मला आता? शांतीनं असं केलं, शांतीनं तसं केलं. घे ना आता, तसंच पाहिजे होतं तुले.
नाही नाही शकुनाबाई, आता जातो मी आणि शांतीला सांगतो दोन गोष्टी.
अ शांताराम आता जाऊ नको. तुला माहित आहे काय, लेकरी तिच्या ऐकून आहे, सुने तिच्या ऐकून आहे, तूच एकटा अलग आहेस. तू इथं ते सगळं जण मिळून चटणी करून टाकतील, चटणी.
शकुनाबाई, तू सांग शकुनाबाई, काय करू मग मी आता? काय घर सोडूनच राहू मग मी रोज रोज? बहीणच्या घरी राहणं चांगलं वाटते काय? राहिलो मी एक दिवस.
नाही तर शांतीचा मार खायला जातं का तू? माझ्या घरी नाही राहत तर ठोकतीन तुला सगळं ते. चुपचाप माझ्या घरी राह. थांबा, सुनील आवाज देतो मी, स्वयंपाक कर म्हणतो. रात्री बी जेवला नाही तू. सुलोचना कुठे गेली सुलोचना? पप्पू लई मजा आली. अरे शांताराम मामा, तुम्ही कधी आले? पप्पू, सुलोचना, काही तुम्हाला लाजा शर्मा नाहीत का रे? हा, एवढं मोठं प्रकरण घडलं तरी मस्त हिंडून राहिले दोघं जण नवरा बायको सारखे. सुलोचना, काय नाही लग्न केलं मग याचं? सगळी बदनामी केली ना गावांदी.
वहिनी, मस्त तुम्ही अद्रकचा चहा बनवा, मी फ्रेश होतो.
ठीक आहे पप्पू. का हो सुलोचना, नाही गावात डवरत राहतं काय? तुम्ही आले खाय खुदल करून? आम्ही राहिलो ना जेवण करायचं तो शंकरीन वावरातून. काही घरची काळजी आहे की नाही आहे?
का रे पप्पू, कुठे गेलता रे?
पप्पू जिकडे भावजाई नेईन तिकडे पाहिजे पप्पू. आता त्याला काही कोणत्या गोष्टीचा लोट आहे काय? आपच भाऊ करते वावरातले कामं. काही एखाद्या दिवशी वावरात जाऊन पाहिन की हा.
आई, पहिले मनीषाले आण मग तू, मी सगळं कामं करतो.
जा ना, खंब्यासारखी उभीच राहते का तिचा? स्वयंपाक करणं, भूक लागली ना आम्हाला, रात्रीपासून जेवलो नाही ना. आई, प्रेमानं सांगा तुम्ही, ठसन करू नका. ठसन ऐकत नाही तुमची कोणी. स्वयंपाक करणं एवढं आहे तर मग स्वतः स्वयंपाक करते आणि जेवून घेते तुम्ही. ऐकली आज लगू ठसन, आता नाही ऐकत कोणी.
शकुनाबाई, तुझ्या पोरगा आणा काही सून कोणीच मारत नाही शकुनाबाई तुले.
काय करतो शांताराम, म्हणून तुम्ही त्या घरी आली होती 4 दिवस राहायसाठी, तर ती आली तसं त्या बायकोनं असे धंदे करून ठेवले. सांग मग, अशी आहे अवल्याद, अवल्याद अशी आले ना पोराले बोलता ये ना सुनीले बोलता ये.
शकुनाबाई, लढू नको तू, लढू नको.
मला वाटत नाही शांताराम मग सून त्यासाठी स्वयंपाक करीन म्हणून. चल मीच 2 पोळ्या टाकतो, तू बी जेवण मी बी जेवतो, बेसन करतो आणि पोळ्या करतो शांताराम. चल.
थांब शकुनाबाई, आणि लढू बी नको तू. आपण हॉटेलला देतो दोघं बहीण भाऊ जेवण करायला आणि शांतीच्या नावाने बिल करून ठेव. चल शकुनाबाई, मग वय काय हॉटेल आणली.
शांताराम, किती दिवस खाशील हॉटेल आणली तू सांग, घरी तर करावंच लागेल.
चल शकुनाबाई, तू चल फक्त माझ्यासोबत. थांब म्हणा शांती, तू तुला काय वाटलं मी चुपचाप बसीन काय? एवढी माई बेइज्जती केली शांती ते एवढ्या झणे समोर, माझ्या बहीण समोर बी. कोणाचा फोन आहे हो? पाहू दे बरं. हॅलो, कोण कोण बोलते म्हटलं? भुलली का सविता तू शांताबाईले? शांताबाई बोलून राहिली मी. ये ना माझ्या घरी आता, ये ये. चिंताचे बाबा असताना तर मोठ्या मोठ्या गोष्टी करतो तू. ये बरं, काम आहे त्यासोबत. शांताबाईनं असं केलं पाहिजे, शांताबाईनं तसं केलं पाहिजे, कसे भांडण आले होते लोकांच्या घरी. ये तू माझ्या घरी, नाही तर मी त्या घरी येतो. त्या सुनीसमोर दोन गोष्टी सांगायला तुले.
शांताबाई, कशा गोष्टी करून राहिली तू? मी काय बोलली त्या घरांनी? मला तर माहित बी नाही त्या घरी काय चालू आहे तर. कुठे आहेस तू? आमचं नाव नको घेऊ बाई, आमचा नवरा बरा नाही पहिले असतं. तू तरी चलते शांताबाई घरांदी, मै चलत नाही बरं. तुला पहिले सांगतो मी, मै सून असतं मला घालून पाडून बोलत राहते. मी सून आहे, मै सून मै सासू आहे, मला घुसावू नको त्या भांडणाने शांताबाई. सविता, काय झालं सविता? हा बाय रोशनीची बाबा आली. ठीक आहे शांताबाई, ठेव. काही नाही रोशनीची बाबा, शांताबाईचा फोन होता, चलशील काय म्हणे वावरांनी, पाणी आलं म्हणे अवकाळी, काळ्या फणा यायचे. सविता, कोण खोटी बोलून राहिली? आता तर भांडणाचा विषय सुरू होता तुमचा, मी कानानं ऐकलं ना. काही नाही ना रोशनीची बाबा, शांताबाई तेवढं धरते आत. कुठे नांदी लागतं शांताबाईचे? सगळ्याच्या घरांनी शांताबाई भांडणच लावते. चला बरं आपण जेवण करून घेऊ, भूक लागली केवढी. चला वावरात चलतो म्हणता ना, चला मी वावरात येतो तुमच्यासोबत. शांताराम भाऊचीच भेट घ्या लागेल, हे काही सांगत नाही सविता. चला ना रोशनीजी बाबा, काय ते विचार करून राहिले? काही झालं नाही बरं, तुम्हाला तर माहित आहे मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगतो म्हणून. चला, अंदाज आहे मला सवितानं तर भांडणं नाही लावले शांताबाईच्या घरी. अरे बापरे, कुठे गेले आई? आई आता आवाजही प्रेमानात द्यायला लागेल. कुठे गेले आई? कायची होय आई? कांदा पोहे बनवायला बसले आई, तेलच नाही आई, तेल संपलं, तेल आणा लागते आई. मला सांगू राहिली का मग तू? जाय जा राजाले, राजाले म्हणा किराणा आणून दे लवकर आणि मग ड्युटीवर जाय म्हणा. सविता, सगळ्या घरातली जिम्मेदारी तुझ्या इकडे आहे बरं, लक्षात ठेव तू. हा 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 आई, हा आई, सांगतो मी राजाजीला आणायला आई, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ आई, राजाजी नाही मी आणलं नाही, मी आणतो लवकरच. पाहिलं मंडळी, सुनी संग जेवढं नरमाईनं वागलं तेवढी सून डोक्यावर बसते, आणि जेवढं कडक्यानं वागलं ना तेवढी ती नम्रतेने वागते आपल्यासोबत. शांताबाईला आतापर्यंत माहित नव्हतं, शांताबाई सगळे कामं करणं, सगळं सगळं अंगावर घेणं. पाय या जमान्यात तुम्हाला सांगतो, जशाच तसंच वागा लागते, कडक राहिल्याशिवाय समोरचा माणूस कामही करत नाही. रिंकू गेली घरी आता. तुम्हाला काय वाटते रिंकूची सासू कशी आहे? मग समजीन रिंकूले, पदोपदी आठवणीन रिंकूले आईची, आपली आई काय म्हणे, आपली आई कशी करे, समजू द्या ते, तिले बी समजू द्या चांगलं. सगळे आपापले कर्माचे फळ भोगून राहिले बरं सगळेजण. चिंत्याचे बाबा, बहीण आली की भांडणं लावी बाई कधी बी. हा आता कसे पळाले बहिणीच्या घरी. आता पहा तुम्ही कशी शांताबाई वागते तर. मंडळी तुम्ही पण शांताबाईला साथ द्या हो, लवकर लवकर 50,000 सबस्क्रायबर होते शांताबाईचे.
शांताबाई लय खुश होते आणि तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आणते घरी. चला मग, खूप जणांच्या नावाच्या कमेंट आलेल्या आहेत, आपण काही जणांचे नावं घेऊ. सोनाली राऊत, मीना राऊत, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चंदा खापरे, रंजना इंगळे, अमरावती. नम्रता चव्हाण, राणा गुरुदेवनगर, मुजरी आणि पांढरकवडा. दीप केने आणि समीर, तुम्हा दोघांना बी लग्नाच्या वाढदिवसाच्या नम्रता बैठेकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पिहू योगेश लोखंडे, अडगाव, आष्टी, जिल्हा अमरावती. शोभा सिरसाट, औरंगाबाद. उमाताई राऊत. चला मग, व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल Subscribe करा. पहा आता घरातले कसे झाले, तेही पण काही ना काही करतीलच बरं. पाहू मग उद्याच्या भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या.